नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आधारच्या संदर्भामध्ये जो काही गदारोळ आधी तर सोडाच, गेल्या महिनाभर उप उपस्थित करून ठेवला होता. बिहारमध्ये S I R special intensive revision जे चालू होतं मतदार यादीचं, आणि त्याच्यामध्ये आधार तुम्ही का नाही त्याचा आधार घेत, म्हणजे आधार हे नागरिकत्वाचा पुरावा तुम्ही का मानत नाही, किंवा आधार दिलं तरी पुरेसं आहे, तुम्ही आमचं नाव मतदार यादीमध्ये द्या, असा जो सगळा गोंधळ विरोधकांकडून घातला जात होता. याच्या आधी सुद्धा व्हिडिओ करत असताना आम्ही हा मुद्दा उपस्थित केलेला होता की प्रत्यक्ष सर्वोच्च न्यायालयामध्ये यापूर्वी जो निकाल आलेला आहे त्याच्यामध्ये आधार हा नागरिकत्वाचा पुरावा नाही असं स्वच्छपणे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. प्रत्यक्ष आधार आधार कार्डवरती सुद्धा हा नागरिकत्वाचा पुरावा नाही असं लिहिलेलं आहे. एवढं सगळं असताना आणि निवडणूक आयोगाला उलट त्याचे हात असे बांधलेले आहेत की मतदार कोण असावा, तर तो भारताचा नागरिक असावा आणि अठरा वर्ष पूर्ण झालेला असावा. या दोन अनिवार्य अटीची पूर्तता केल्याशिवाय त्याचं नाव मतदार यादीमध्ये घेता येत नाही. आता मला सांगा की जर अटच मला अशी सांगितलेली आहे की तुम्ही भारताचे नागरिक असले पाहिजे, तर मतदार आयोग म्हणून तुम्ही किंवा मी कोणी असं तिथं प्रत्यक्ष बसलेलं आहे, तुम्हाला अट अशी घातलेली आहे, मग तुम्ही काय करणार? तो भारताचा नागरिक आहे की नाही हे तपासणार. मग तुम्ही भारताचा नागरिक आहे की नाही तपासण्यासाठी करायचं काय? रेशन कार्ड हा पुरावा चालत नाही, ड्रायव्हिंग लायसन हा पुरावा चालत नाही, तुमचं आधार कार्ड हा पुरावा चालत नाही. हे जर नागरिकत्वाच्या संदर्भातले कायदे आणि त्या सगळ्यांनी दिले असेल तर त्याच्यामध्ये निवडणूक आयोग म्हणून त्याचा संबंध काय? हेच निवडणूक आयोगाच्या वकिलाने सर्वोच्च न्यायालयात सांगितलं की आम्ही हा पुरावा मानू शकत नाही, कारण की तुम्ही दिलेला निर्णय किंवा हे नियमच आहे तसा. पण नाही, गोंधळ घालायचा, आरडाओरडा करायचा, फक्त सगळा भ्रम निर्माण करायचा. वारंवार मी आजकाल त्या दुष्यंत कुमारच्या कवितेचा उल्लेख करतोय तसं सिर्फ हंगामा खडा करना ही मेरा मकसद है, बाकी काहीच नाही. हा बदमाशपणा बघा तुम्ही कसा आहे ते. हे सगळे लोक मार्च दोन हजार एकवीस मध्ये या निवडणूक म्हणजे मतदार कार्ड, वोटर I D आणि आधार कार्ड जोडण्याच्या प्रचंड विरोधात आरडाओरडा केला, न्यायालयात गेले, सगळं धिंगाणा झालं. तेव्हा ह्या लोकांना आधार कार्ड आणि हे वोटर कार्ड जोडायला नको होतं. आणि आता मात्र तुम्ही नेमकी उलटी पूर्णपणे एकशे ऐंशीच्या अंशामध्ये फिरून उलटे उभे राहिले हे ना आता सांगतात की नाही नाही असं कसं, तुम्ही कसं काय आधार <laughs> घेत नाही म्हणून. कहना क्या चाहते हो, ते जे मीम फिरतं ना माझं फार आवडते तसं इथे.
पूर्णपणे एकदम उलट. ज्या ठिकाणी आधार कार्ड हे संशयास्पदरित्या तयार केले गेलेले आहेत त्या आधार कार्डचा वापर करून घेऊन राशन कार्ड तयार झालेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये एका खोट्याचा आधार घेऊन दुसरं खोटं तयार झालेलं आहे, दुसऱ्या खोट्याच्या आधारावरती तिसरं खोटं एक पुन्हा इलेक्शन कार्ड तयार करायचं, म्हणजे तो इमला असं मोठी मोठी इमारत होत चालली ती. म्हणजे मूळ अडचण कुठे आहे की पूर्णपणे सगळ्या ज्या मतदार याद्यांचं आहे त्याचं पुनरीक्षण झालं पाहिजे. हा नियम आहे का? तर हो, कायद्यानं तसा अधिकार नव्हे ती जबाबदारी निवडणूक आयोगावर टाकलेली आहे. ज्या निवडणूक याद्या तुम्ही तयार करताल त्या याद्या पूर्णपणे स्वच्छ असल्या पाहिजे. स्वच्छ म्हणजे त्याच्यामध्ये अशा पद्धतीची घुसखोरी असू नये, माहिती नीट असावी. किंवा आज हे उदाहरण काय सांगतात अतिशय पानचट असे की एका बाईचं वय एकशे सत्तावीस कसं, एकोणीसशे नव्वद असं पडायच्या ऐवजी त्या बाईच्या ह्याच्यावरती त्या नऊ मध्ये शून्य झालं, एक नऊ शून्य शून्य एकोणीसशे झालं, लगेच सुरू. एकशे सत्तावीस वर्ष वयाची महिला मतदान करणार काय? अरे हे तांत्रिक चूक आहे ती, आणि ती कुठेही होऊ शकते. बरं, हे कमी पडलं म्हणून की काय, काँग्रेसच्या मंत्री असलेले ते के टी रेवण्णा त्या ह्याच्यामधले कर्नाटकामधले, त्यांनी काय सांगितलं की हे सगळं करत असताना तर आपलं सरकार होतं, आपली पण जबाबदारी झालं. लगेच त्यांना सॅक काढूनच टाकलं, हकललं. तुम्ही इकडं आव आणायला लागलात लोकशाहीचं, बघून घेऊ म्हणून सारखी भाषा वापरायला लागलात, ही एक लोकशाहीची भाषा आहे. एस आय आर ह्याला आधार आधार कार्डचा घेता येत नाही हे एकदा सर्वोच्च न्यायालयानं सांगितल्याच्या नंतर आता ह्यांना काय तोंड राहिलेलं आहे? आत्ता आपण बिहारचं उदाहरण यासाठी घेऊ की ताबडतोब निवडणूक आहेत येत्या दिवाळीमध्ये, त्या दरम्यान या बिहारच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये ही सगळी मतदार यादी त्यांची दुरुस्ती ही विषय चाललेली. आता ही जी यादी समोर आलेली ती अंतिम यादी नाही, या सगळ्या दुरुस्त्या झाल्या पाहिजेत. प्रत्येकाचं नाव बरोबर आहे की नाही, प्रत्येकाचं वय, जसं आताचं उदाहरण समोर आलं एक, ते एका पत्त्यावरती कितीतरी नंबर आहे, काय कारण आहे शोधा त्याचे, हे सगळं चालू आहे ना. सर्वोच्च न्यायालयाने हेच स्पष्ट साध्या पण कडक शब्दामध्ये सांगितलं की तुमचे आक्षेप आहेत ते नोंदवा ना. आजचा तेरावा दिवस आहे, तुम्हाला मी सांगतो, आज तागायत एकही आक्षेप त्या बिहारमध्ये निवडणूक आयोगाकडे उपलब्ध प्राप्त झाला नाही, एकही अर्ज नाही. आणि हे इकडे बोंबा मारायला, रस्त्यावरती बोंबा मारायले, सर्वोच्च न्यायालयात जाऊन बोंबा मारायला, संसद चालू देत नाहीयेत, पण जेव्हा चालू असते तेव्हा बोंबा मारणं चालू आहे. म्हणजे प्रत्यक्ष ज्या ठिकाणी तुम्हाला जाऊन सांग करायला सांगितले ते करायची तुमची तयारी नाही, आणि नंतर मात्र बोंबा. बरं, ही सगळी एक विशिष्ट प्रक्रिया आहे. तुम्ही जेव्हा एखाद्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये प्रवेश घेता, त्या प्रवेश घेतल्यापासून ते पार त्याची सगळी प्रक्रिया संपेपर्यंत काय काय कसं दिलेलं असतं. तुम्ही एकदम परीक्षा दिल्याच्या नंतर तुम्ही नापास झाल्याचा निकाल लागल्याच्या नंतर बोंब मारायला सुरुवात केली की नाही नाही हे चूकच आहे, त्यांनी सगळं परीक्षाच मॅनेज केली होती, त्यांनी पेपरच हे केले होते, प्रक्रियाच हे नाही त्याच्यातली. अरे पण तू स्वतः प्रत्यक्ष हे सगळं चालू व्हायच्या आधी आक्षेप नोंदवले होते का? ते नाही नोंदवले. म्हणजे ह्यांनी सगळ्यांनी आत्ता सध्या बिहारमध्ये एस आय आर चालू आहे, सर्वोच्च न्यायालयाने हेच सांगितलं, तुमचे जे काही सगळे आक्षेप आत्ता बिहारच्या पुरते असतील ते तिथं द्या, त्यांनी ते स्वीकारले नाही तर मग आमच्याकडे तुम्ही या. तुम्ही ते काहीच न करता पूर्णपणे ती सगळी प्रक्रिया बायपास करून त्याला टाळून इकडं का आलात आणि कशासाठी वेळ घ्यायला लागला तुम्ही? हा एक लक्षात घ्या, हे जे काही सगळं चालू आहे ना ते सहज चालू नाही. आम्ही या आधीच्याही व्हिडिओत सांगितलं, आताही सांगतो की हे सगळं ठरवून ठरवून हा एक आंतरराष्ट्रीय कटाचा जो भाग आहे की तुमच्याकडची लोकशाही तिथं धिंगाणा घालायची, भ्रम तयार करायचा, गोंधळाची परिस्थिती करायची. सर्वसामान्य काठावरचा एक जो मतदार असतो त्याच्या मनामध्ये आपल्या लोकशाहीच्या संदर्भामध्ये असं काहीतरी चित्र निर्माण करायचं की जेणेकरून तो काय म्हणेल रस्त्यावरती येऊन काहीतरी अजून गोंधळ घालेल, अजून गोंधळ वाढवेल. सगळ्या बाबतीत, सी एच्या बाबतीत झालं, एन आर सीच्या बाबतीत झालं, दिल्ली दंगे झाले, हिंडनबर्ग रिपोर्ट झाला, तुम्ही बघा पेगॅसिस बघा, सगळे विषय तुम्ही आठवून बघा. प्रत्येक वेळी हे गोंधळ घालणार, सर्वसामान्य लोकांमध्ये भ्रम तयार करणार. आत्ता हा जो आम्ही मुद्दा मांडतोय आधारचा, ह्याच लोकांनी आधारच्या बाबतीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विरोध केलेला होता. आता हे आधारची बाजू घेऊन बोलायला लागलेत, आधार कार्डची. निवडणूक आयोगाची भूमिका आजही स्वच्छ आणि संतुलित आहे. उसंतवाणी, आधार नावाने नुसता गोंधळ, त्याला नाही बळ मिळाले का? काढून घेतला कोर्टाने आधार, विरोधाची धार बोथटली. नागरिकतेचा नाही तो पुरावा, कशासाठी दावा करती हे? जोडता यादीशी याच आधारला, हंबरडा फोडला तेव्हा कुणी. सरड्यासारखे बदलती रंग, स्थिती झाली तंग विरोधींची. कोर्टाचा फटका विरोधी हो सर्द, त्यात सरदर्द वाढलेला. कांत गोंधळाची सोरोस सुपारी, पप्पू तो दुपारी चघळीतो, पप्पू तो दुपारी चघळीतो. निवडणूक आयोगानं जे प्रत्यक्ष नियमामध्ये बसते तेच सांगितलं की आधारचा आम्ही आधार घेऊ शकत नाही, कारण की तो नागरिकत्वाचा पुरावा नाही. प्रत्येकाकडून अर्ज भरून घेतलेले जवळजवळ शंभर टक्के अर्ज वापस आलेले आहेत आणि जी नावं कटलेली आहेत त्याच्यावरती सांगितलेलं आहे की सांगा ना तुम्ही, माझं नाव याच्यामध्ये दिसत नाहीये का नाही, हे माझे सगळे कागदपत्र. यांनी सांगितले की जी नावं कटली त्याचे पण पुरावे द्या, म्हणजे ते पण यादी द्या. कशासाठी द्या?
तुमच्याकडे मागची यादी नाहीये, तुम्ही ती घ्या आणि तुम्ही तपासत बघा. डिजिटल यादी का नाही दिली? इतके बालिश मुद्दे आहेत ना हे तुम्हाला मी सांगतो. उद्या डिजिटल यादी दिली म्हणजे इंग्रजीतच दिलेली, आमच्या स्थानिक भाषेत दिलेलीच नाही. स्थानिक भाषेत दिल्याच्या नंतर म्हणतील की हे पांढऱ्या स्क्रीनवरती दिसतंय, काळ्या स्क्रीनवरती <laughs> दिसतच नाही. किंवा ती पण दिल्यानंतर म्हणले ते मी शुक्रवारीच दिली, आम्हाला ही सोमवारी पाहिजे होती. हे एंडलेस आहे, तुम्हाला मी सांगतो. गळक्या भांड्यामध्ये पाणी भरल्यासारखं यांच्या शंकांचं समाधान करणं म्हणून, कारण की त्यांना शंकाचं समाधान करून घ्यायचंच नाही. विरोधकांनी ज्या पद्धतीने हे सगळा ड्रामा चालवलेला आहे, कोर्टानं त्यांना थप्पड मारली. आधारचा जो आधार यांना पाहिजे होता ते आता निराधार झालेले आहेत. ह्यांची पूर्णपणे नैतिकाची जी धार आहे तीच बोथटलेली आहे आणि अतिशय अविवेकी पद्धतीनं विरोधक धिंगाणा करतायत. इथेच थांबूयात. धन्यवाद.